नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा गाडीवानाची मुलाखत घेऊन आलो की ज्याने वयाच्या फक्त अवघ्या 16व्या वर्षामध्ये या क्षेत्रात उतरून त्यांनी गाडी हाणायला चालू केली, गाडी शिकली हाणायला. आणि बैलगाडी हाणणं ही सोपी गोष्ट नाही आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर मित्रांनो, अवघ्या 16व्या वर्षात ह्या क्षेत्रात येणं आणि ह्या क्षेत्रात आपलं काहीतरी नाव कमवण्यासाठी संघर्ष करणं एक अतिशय मोठी गोष्ट आहे मित्रांनो. असेच एक आपल्यासोबत आज गाडीवान आहेत मणेराजुरीचे, तर आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करूया की कशा पद्धतीने या क्षेत्रात आले काय. दादा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
माझं नाव शिवम सचिन पवार, राहणार मणेराजुरी.
हां, बर. तुमचं आत्ता वय किती आहे?
16.
16. या क्षेत्रात कसं काय काय आला काय?
आज्याला नाद होता, पप्पासनी नाद होता, मग तिने बंद केलता, मी आणि चालू केला.
बर. हां, बर. म्हणजे तिने बंद केला म्हणजे का काय
करायचं नाही, शेती बघायची, काय नाही नादात म्हणून.
म्हणून बंद केलं? बरं बरं. आजांचं नाव कसं?
शामराव पवार, मणेराजुरी.
बरं. आता घरात बैल किती आहेत तुमच्या?
घरात बैल 3 आहेत की,
मग चालू वरले?
2 आवताचे आहेत, एक पळायचा आहे.
बरोबर. ह्या क्षेत्रात तुम्ही आजांच्या मागणं आला होता, बरोबर. सगळ्यात आधी ह्याच्यामध्ये ज्यावेळी तुम्ही आला आजांच्या नादा, आजांच्या बरोबर, त्यावेळी पहिला सुरुवातीला गाडी हाणावी अशी इच्छा मनात निर्माण कशी झाली?
पप्पांच्या बरोबर, आज्या बरोबर मैदान बघायला जाणार, ती मोठं मोठं गार्डन बघून आपल्याला पण हौस वाटायची, गाडी आपण हाणावी करावी.
हां हां हां. म्हणजे आता हे असं तुम्हाला मनात इच्छा तयार झाली की बाबा गाडी आपण बी मोठ्या गाडीवानाला बघून हाणावी, ते साधारणतः ते वय किती होतं? म्हणजे
तेव्हा 12-13 असेल की.
12-13 वयात. मग त्यावेळी असं कधी भीती वाटली नाही की बाबा ह्या गाडीत बसलो आणि कधी पडलो लागलं किंवा काय झालं तर?
हा, नाही, भीती कधी वाटली नाही. सुरुवातीला तालमीलाही कोण मला माग घेत नव्हतं, मग आमचा आमचा स्वतःचा बैल पळवाय चालू केला, माग गाड्या हाणायला लागलो त्यांची.
हां, बरोबर.
नंतर मग मला तालमीलाही माग घ्यायची, तसंच करत करत शिकलो.
हां,
सुरुवातीचं मैदान नांगोळ्याला माग हाणली, मोहन जाधव म्हणून कोरले जायत त्यांच्या माग, तेव्हा नंबर झालतो 1.
बरोबर. आणि मग ज्यावेळी तुम्हाला तालमीला मागं घेत नव्हती आणि घ्यायला चालू केली, ती कुठली गाडी होती?
हा,
कुठल्या गाडीत पहिल्यांदा बसलेल्या?
ती मोहन जाधवांच्या जवळ ह्याचा बैल आलता, बनपुरेचा बैल होता, तिची हाणली तालमीला.
हां, ती गाडी तालमीला हाणली.
आणि बैजा म्हणून एक बैल होता, तिची
हां, बरोबर. आणि पहिल्यांदा नांगोळ्याला?
नांगोळ्याला बैजा आणि सर्जा म्हणून बैल होती.
बरोबर. आता ज्यावेळी तुम्ही ह्या क्षेत्रात आला, ज्यावेळी तुम्ही गाडीवान म्हणून काम करायला चालू केली, शिकायला चालू केलं, त्यावेळी काय काय गोष्टी शिकला तुम्ही, म्हणजे कशा पद्धतीने शिकला?
काय पुढल्या गाडीवानाला बघायचं, तो गाडी कसा काढतोय, कसा हाणतोय, काय केलं पाहिजे, कुठं बैल कलवलं पाहिजे, हेच
बरोबर. या सगळ्या गोष्टी.
शिकलो.
बरोबर. त्याच्यानंतर ना आता कोणत्या कोणत्या गाड्या तुम्ही आता चालू करल्या म्हटल्या, हाणल्यात बैल?
फायटर बैजा हाणलाय सिद्धेवाडीचा.
सिद्धेवाडी ना? हां.
परत करंजे गाजा हाणलाय.
हां, शेठ करंजी शेठ.
हा. परत आहेत बऱ्यापैकी आहेत, मोठे मोठे आहेत ते. बंड्या मग तुमच्या मागं हाणलो.
हां.
परत
एकंदरीत असं बऱ्याच गाड्या.
मणेराजुरीचा फायटर हाणला, तो शूटर शूटर हाणम्या तो हाणला.
हां.
परत कागलला उदगाव बुजार हाणलं.
बरं. ह्यात तुम्ही सगळ्या गाड्या आता बऱ्यापैकी चालू वरल्या, सगळी बऱ्यापैकी बैलं हाणले, बरोबर आहे. ह्याच्यामध्ये कुठल्या कधी कधी अशा अडचणी पण आल्या असतील, काय काय अडचणी आल्या तुम्हाला?
बैल येऊन अडकला होता, गाडीतनं पडलो होतो, दोघं पण पडलो होतो, मी आणि शशी बापू होतो.
हां. बरोबर.
बैल येऊन लागला होता इथं, डोसक्याला लागलो होतो.
डोक्याला लागलं होतं. ज्यावेळी तुम्हाला गाडीत घेत नव्हती ज्यावेळी त्यावेळी तुम्हाला कसं वाटत होतं? काय की बाबा आपण गाडीवान होणार काय नाही असं वाटत होतं, काय वाटत
वाईट वाटायचं, हा आपल्याला कोण घेतंय असंच वाटायचं.
असं?
कोण आपला माग घेणार नाही, काय करणार नाही, आपण कसं गाडीवर व्हायचं.
हां. बरं. आता काय स्वप्न आहेत ह्या क्षेत्रात येऊन?
मोठी बैल हाणायची जनरलची, बगटातली मोठ्या मोठ्या मैदानात गाडी हाणायची.
बरोबर. बरोबर आहे. ह्या आता मग ह्या नादात आला आहे, आता दहावी शाळा पूर्ण झाल्या का नाही?
दहावी पूर्ण झाल्या.
बरं, मग पुढं आता शाळा शिकणार काय ह्या क्षेत्रातच फक्त काम करणार?
शाळा शिकत शिकत करायचं.
बरं, कशा पद्धतीने मॅनेजमेंट करणार या दोन्ही गोष्टींची?
11वीला ऍडमिशन टाकलं एक्सटर्नलला.
बरं.
आता गाडी हाणत
गाडी आणत.
जायचं कॉलेज करायचं.
बरोबर. आता मग तुम्ही गाडी आणताय की एकदम कमी वयात गाडीवान तुम्ही तयार झाला, बरोबर. तर मग कधी तुम्हाला गाडी आणल्यावरती मग पैसे वगैरे कसे मिळते, मानधन? आम्ही
मानधन देतात की 500 700,
हां.
कवा कवा देत पण नाहीत.
हां. काय सांगाल त्याबद्दल आणि?
काय मालकांनी, काय मालकांची इच्छा, दिली दिली, नाही नाही.
हां. बरं.
मालकांनी दिली तर घ्यायची आणि जायचं, मागाय नाही.
या क्षेत्रात येण्यामागचं काय कारण?
नाव
काय नाव? म्हणजे नाव ह्या क्षेत्रातच होईल असं का वाटतंय?
ती आज्यानं केलं, वडिलांनी लय केलं नाही, ते आज्याचं नाव हाय असं टिकवायसाठी आलो आलो.
बर. बर. या क्षेत्रात. बरोबर. पुढचं आणि काय नियोजन कसं आहे पुढच्या काळात?
काय बैल येत्यात जात्यात आणायचे.
बर. बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो, कशा पद्धतीनं मी गाडी हाणायला सुरुवात केली आणि कशा पद्धतीनं ज्या कुठल्या कुठल्या गाड्या हाणल्या त्याच्याबद्दल एक छोटीशी mulakat होती. कारण की गाडी नव्या या क्षेत्रात मित्रांनो नवीन गाडीवर बरेच आहेत. तर आत्ता फक्त बघायला गेलो तर जनरलचे एक 10 गाड्या 20 गाड्या जर धरला ना तर तेवढेच गाडीवान आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत. परंतु हे मित्रांनो खालचे जे गाडीवान आहेत, नवीन गाडीवान तयार होत आहेत, हे कौतुकास्पद गोष्ट आहे. कारण की या क्षेत्राकडं आता यंग पिढी फक्त वळत्या बघायला, यात उतरणारी ही खरी ही यंग पिढी आहे. तर यांचं पण नाव होणं ह्या क्षेत्रात गरजेचं आहे. तर तुमचं काय मत आहे ह्या गाडीवानाबद्दल मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आपल्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.